Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. शिरपूर तालुका पोलिसांनी गुटखा कारवाई करत ट्रक चालकासह मोठ्या प्रमाणात गुटखा व मुद्देमाल हस्तगत केलाय. अकरा लाख सत्तर हजार रुपयाचा गुटखा व आठ लाख रुपये किमतीचे आयशर वाहन असा एकंदरीत एकोणावीस लाख सत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी या कारवाई दरम्यान जप्त केलाय.
श्री धिवरे साहेब यांनी जे अवैध धंद्यांवरती नियंत्रण आणण्याबाबत आदेश दिलेले संपूर्ण जिल्ह्यामध्ये, त्या अनुषंगाने आमचे शिरपूर तालुका police स्टेशनचे प्रभारी सुरेश शिरसाट यांना एक मा गुप्त माहिती मिळाली. त्या अनुषंगाने काल संध्याकाळी एक आयशर ट्रक पकडण्यात आला आहे, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचा गुटखा आहे. साधारणतः हा गुटखा अकरा लाख सत्तर हजाराचा आहे आणि आठ लाख रुपयाचा आयशर वाहन, असं एकोणावीस लाख सत्तर हजार तीनशे शहाऐंशी रकमेचा मुद्देमाल इथं पकडण्यात आला आहे. शिरपूर तालुक्यामध्ये police स्टेशनला यापूर्वी देखील दारू आणि गुटख्याची मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात आली आहे आणि police अधीक्षक धिवरे साहेब यांच्या आदेशाप्रमाणे अवैध धंद्यांवरती कारवाई सातत्यपूर्ण सुरूच राहील. याच्यामध्ये आमचे ए पी I Shirsat आहेत, पी एस I Krishna Patil आणि police ठाण्याचे जे अंमलदार आहेत त्यांच्या त्यांनी ही अतिशय चांगली कामगिरी केली, त्या त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो.
शिरपूर तालुका पोलिसांना गुप्त बातमीदारांमार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे शिरपूर तालुका police अधिकाऱ्यांनी सापळा रचत गुटख्याने भरलेला आयशर ट्रक जप्त केलाय. त्यामध्ये तपासणी केली असता विविध प्रकारचा गुटखा हा पोलिसांना आढळून आला आहे. या संदर्भात शिरपूर तालुका police पुढील कारवाई करीत आहेत. पल्लवी भावसार, Daksh News, शिरपूर.